तर आता ही electric bus आहे, तर हे चालकदादा आपल्याला गाडी सुरू कशी करतात ह्याची पूर्ण आपल्याला प्रोसिजर दाखवतील. सांगा दादा, का कशी कशी ही गाडी इलेक्ट्रिक गाडी, कारण की क्युरिओसिटी असते प्रेक्षकांना ही गाडी कशी सुरू करतात.
अगोदर
आम्ही ड्राईव्ह करताना पाहिलेलं आहे, पण नेमकी गाडी कशी चालू होते हे फक्त तुम्ही आम्हाला सांगा.
अगोदर ब्रेकवर पाय ठेवायचा.
हां.
हे लाल मेन स्विच आहे, त्याला ऑन करायचा.
हां. हां.
परत इथे हिरवी लाईट येईल, पॉवर दाखवलेला आहे, त्याला एकदा प्रेस करायचा.
ओके.
ही गाडी आपली स्टार्ट झाली.
येस.
हा डोर पूर्ण डोर लॉक केल्याशिवाय गाडी हलणार नाही.
अच्छा.
ठीक आहे.
ओके.
ब्रेकवरती पाय तसाच प्रेस करायचा.
हां.
हा डी ऑप्शनमध्ये टाकायचा.
ड्राईव्ह मोडमध्ये टाकायची.
ड्रायव्हिंग हँडब्रेक आहे, हा हँडब्रेक सोडायचा.
हां.
ठीक आहे.
अच्छा.
नॉर्मल ॲक्सिलेटर दिला, गाडी स्टार्ट झाली.
येस, चालू झालेली आहे. येस. खूप सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला ही गाडी कशी चालू करायची आहे आपल्या चालकदादांनी सांगितलेलं आहे. आणि हा कन्सोल जो आहे तिथे कन्सोलमध्ये सर्व माहिती आपल्याला मिळत असते, गाडीची किती बॅटरी राहिलेली आहे, गाडीचा स्पीड म्हणा, हे सगळं आपल्याला दिसतं.
हा गाडी रिव्हर्स घ्यायची.
हां.
ब्रेक प्रेस केला, गाडी लॉक झाली.
हां.
परत गाडी न्यूट्रल करायची, परत रिव्हर्समध्ये
हां. ओके.
हे तयार आला,
येस.
गाडी रिव्हर्स.
ते फॅनचं बटन दाबलं, ए सी चालू कर बरं. गाडी. बस बस.
आता ही गाडी बंद करण्याची प्रोसिजर.
अगोदर ए सी बंद करायचा, परत न्यूट्रल करायची, परत हँडब्रेक टाकायचा, हा पॉवर ऑफ करायचा, गाडी बंद.
येस.
हे दाखव button, main
Main switch
Main switch
switch तो बंद केलं, गाडी पूर्णपणे बंद.
off.
पूर्ण बंद. Okay, thank you. <laughs>